हे खायला मस्त असं चटपटीत लागतं, त्यामुळे संध्याकाळच्या वेळी मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात किंवा बाहेर खेळायला जाणार असतील त्यापूर्वी किंवा खेळून आल्यावर तुम्ही मस्त हे असं मुलांना खायला देऊ शकता. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwale Shraddha and Prakash. तर आजचा हा मिनी व्लॉग सुरू करण्यापूर्वी देवाजवळ हीच प्रार्थना करते की आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळसाठी नेहमीप्रमाणे जेवणाचा डब्बा तर मी बनवला आणि जेवणामध्ये मी नेहमी भाजी चपातीच देते डब्यामध्ये, पण आज जरा दोन ते तीन चपात्या जास्त माझ्याकडून बनल्या गेलेल्या नेहमीपेक्षा, त्यामुळे मग ठरवलं की आज ह्याच चपातीपासून काहीतरी छान असा नाश्ता बनवूया जो हेल्दी पण राहील, पोट पण भरल्यासारखं राहील, कारण असंही बाहेर खूप ऊन आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण पाणी जास्त पितो आणि तेलकट किंवा असं जास्त असं चमचमीत पदार्थ जो आहेत ते खाल्ले जात नाही आणि अशक्तपणाही खूप येतो जेवण कमी जात असल्याने. त्यामुळे मग मी ठरवलं की थोडंसंच हलकं असं पण जे शरीरासाठी ताकद देईल असंच काहीतरी बनवावं. आणि असंही उन्हाळ्यामध्ये शक्यतो तुम्ही जे पदार्थ आहेत ते ताजेच खा, कारण उन्हाळ्यामध्ये जे आहेत ना हे त पदार्थ जर आपण असेच ठेवले तर ते खूप लवकर खराब होतात. म्हणून मग ह्या ठिकाणी चपातीसुद्धा मी ताजीच बनवते आणि जर एखाद वेळी अशी उरली तर काही ना काही त्याचं बनवून ताजंच खाते, जेणेकरून ती चपाती खराबही होत नाही आणि वेस्टसुद्धा होत नाही, जे लवकरसुद्धा बनेल, जेणेकरून माझा बराचसा वेळ सकाळचा वाचेल. त्यासाठी मग मी चपात्या जास्त बनल्या होत्या तर त्यापासूनच काहीतरी बनवायचं ठरवलं. आणि ह्या ठिकाणी मग ताज्या चपात्या ज्या असतात त्या मी तीन घेतलेला. तुम्ही रात्रीच्या किंवा शिळा उरलेल्या चपात्याचा सुद्धा वापर करू शकतात, त्याच्याने सुद्धा हा पदार्थ खूप छान बनतो. तर ह्या ठिकाणी चपात्या ज्या आहेत त्या आपण उभ्या कापून घ्यायच्या आहेत, अगदी उभे पातळ काप कापून घ्यायचे आहेत, जसं आपण चायनीजचे कोबी जसं कापतो त्याप्रमाणे म्हणा किंवा नूडल्स कसे दिसतात तसे हे उभे पातळ काप कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मध्यम आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि कांदा देखील मी चिरून घेऊन इथे साईडला ठेवला. त्यानंतर कढई एक गरम करायला ठेवायची, त्यात तेल टाकायचं, साधारण अर्धा ते एक चमचा तेल इथे मी वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं असं तडतडून द्यायचं आणि मग त्यानंतर ह्यामध्ये आपण बारीक तुकडे केलेले जे आपले चपातीचे तुकडे होते ना ते टाकायचे आहेत.
आता काय करायचं ना, चपाती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे, म्हणजे शॅलो फ्राय जसं आपण म्हणतो ना त्या प्रकारेच करायची आहे. आणि मी मगाशी चपाती केलेली त्यामुळे ही चपाती चांगली नरमच होती, अगदी मऊसूत होती. त्यामुळे गॅसची आच मी स्लो ठेवूनच ही चपाती छान अशी कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेणार आहे. चपाती जर आपली आदल्या दिवशीची शिळी असेल ना तर ती लवकर अशी क्रिस्पी होते, पण चपाती जर तुमची ताजी नरम असेल तर थोडा वेळ लागेल क्रिस्पी होण्यासाठी. आणि हो, गॅसची आच जी आहे ना ती स्लोच ठेवायची आहे, कारण जर तुम्ही गॅसची आच फास्ट ठेवली तर चपाती जळून जाण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबतच चपाती सतत अशी हलवत राहायची आहे, जेणेकरून ती खाली करपली जाणार नाही. ही चपाती जितकी छान अशी कुरकुरीत होईल ना तितकीच ती खायला खूप छान लागते. तुम्ही हे असंच टाइमपास म्हणून तुम्हाला भूक लागते मध्ये मध्ये तर चिप्स किंवा हे असं बाहेरचं खाद्यपदार्थ खाण्यापेक्षा ना हे तुम्ही करून छान असं डब्यामध्ये ठेवून भूक लागेल तेव्हाही खाऊ शकता. संध्याकाळच्या भुकेसाठी हा एक उत्तम ऑप्शन आहे. तर ह्या ठिकाणी मला ही चपाती जी आहे ती कुरकुरीत होण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटं लागली स्लो गॅसची आच ठेवून. त्यानंतर मग हे फ्राय केलेले चपातीचे तुकडे कढईमधून एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मग ह्याच कढईमध्ये अजून थोडंसं म्हणजे साधारण अर्धा ते एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा छान असा हलकासा सोनेरी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण अर्धा मिनिटापर्यंत हा कांदा छान असा सोनेरी गुलाबी रंगाचा होतो. गॅसची आच जी आहे ती स्लोच ठेवायची आहे. त्यानंतर मग ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायचं, अर्धा चमचा हिंग टाकायचं. त्यानंतर मग मसाल्यांमध्ये सर्वात शेवटी एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखटीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्या ठिकाणी मला जास्त असं तिखट आवडत नाही म्हणून मग मी एकच चमचा तिखटेचा वापर ह्या ठिकाणी केलेला आहे. तिखट टाकून झाल्यावर हे सगळं साधारण अर्धा ते एक ते दोन सेकंदांसाठी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच मग ह्यामध्ये फ्राय केलेले चपातीचे तुकडे टाकून हे सगळं व्यवस्थित छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची आच तर आपण स्लोच ठेवायची आहे पूर्ण रेसिपीपर्यंत, कारण मसाले जे आहेत ते जास्त असे शिजवले तर ते करपू शकतात आणि मसाले करपल्यामुळे ना आपली ही रेसिपीची चव छान लागणार नाही. म्हणून मग लाल तिखट टाकून झाल्यावर मी साधारण एक ते दोन सेकंदांसाठीच हे सगळे मसाले फक्त मिक्स होईपर्यंतच हलवले आणि लगेच मग ह्यामध्ये चपातीचे फ्राय केलेले तुकडे टाकून घेतले. मग सर्वात शेवटी ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यावर हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला हे किती छान असं कुरकुरीत झालेलं आहे ह्यासाठी आवाज ऐकून दाखवते.
बघितलं किती मस्त असा कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. आपण हे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून घेणार आहोत. तुम्ही ह्या ठिकाणी कोणत्याही टिफिन बॉक्समध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे भरून ठेवू शकता आणि जेव्हा हवं भूक लागते मुलांना तेव्हा त्यांना हे खायला देऊ शकतात. मुलं बाहेरून खेळून थकून आलेली आहेत, त्यांना खूप भूक लागलेली असेल आणि काहीतरी त्यांना चमचमीत खाऊशी वाटत असेल ना, तर तुम्ही हे असं बनवून त्यांना खायला द्या आणि ते खूप आवडीने खातील. त्यांना असं हे बाहेरून विकत आणलेल्यासारखाच पदार्थ वाटेल, इतक्या आवडीने ते खातील. आणि हा पदार्थ तुम्ही फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता, तो खराब काही होत नाही. तसेच हा पदार्थ साधारण बारा ते तेरा तासांसाठी आरामात असा हा राहतो. तर असा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा आणि तो कसा झाला आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. ह्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाणे टाकू शकतात, कारण लहान मुलं म्हटलं की त्यांना तळलेले शेंगदाणे खूप आवडतात. त्यामुळे तुम्ही कांदा टाकून झाल्यावर ह्यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकून सुद्धा हा पदार्थ बनवू शकतात, खायला खरंच खूप रुचकर लागेल. तर हे मी माझ्या मिस्टरांच्या डब्याच्यासाठी बनवलेला होता नाश्ता, त्यामुळे मग मी हा जो नाश्ता आहे तो पॅक करून त्यांना डब्यामध्ये चमच्यासोबत दिलेला आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये बऱ्याच जणांना नाश्ता करायला वेळ भेटत नाही, माझ्या मिस्टरांचं सुद्धा असंच काहीसं आहे. त्यामुळे मग मी काय करते, नाश्ता बनवून हा असा टिफिनमध्ये पॅक करून देते त्यांना खाण्यासाठी. त्यानंतर मग आपली रोजचीच साफसफाई आणि इतर सगळी कामं. तर ह्यासाठी मी इथे ना एक मोठा टब घेतलेला, टबमध्ये मी पाणी टाकून साधारण एक चमचा ह्यामध्ये रिन पावडर टाकलेली, म्हणजेच कपडे धुण्याची पावडर. तुम्ही कोणत्याही ब्रँडची पावडर वापरू शकता. त्यानंतर मग ह्यामध्ये ना लिक्विड टाकायचं आहे, जे आपण फॅब्रिक कंडिशनर लिक्विड असतं ते टाकू शकता किंवा घरात जो तुम्ही शॅम्पू वापरतात ना तो शॅम्पूसुद्धा ह्या ठिकाणी वापरू शकता. तर मी सुद्धा ह्या ठिकाणी घरात जो मी शॅम्पू वापरते ना त्याचाच वापर केलेला आहे. साधारण एक चमचा ह्यामध्ये शॅम्पू आपण टाकून घेत आहोत. शॅम्पू टाकून झाल्यावर हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग ह्यामध्ये ना मी जे आपले घरामध्ये आपण झेंडूच्या फुलाच्या माळा लावतो ना त्या टाकून घेणार आहोत. आता कसं आहे ना, उद्या सण आहे, म्हणजेच उद्या तीस तारीख आहे, अक्षय तृतीयाचा सण असल्यामुळे मी घराची सगळी साफसफाई खूप दिवसांपासूनच करायला घेतलेली. तर हळूहळू अशी साफसफाई रोज थोडी थोडी करून घेत होती. तर आज जे आहे ते घराचे जे आपल्या झेंडूच्या माळा धुवून घेत आहे. ह्यासाठी मग आता ह्या माळा आपण छान अशा हलक्या हातानेच थोड्याशा असं एकमेकांवर असं घासून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यावरची सगळी धूळ माती जी आहे ती सगळी निघून जाईल. सोबतच जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्यामध्ये आपण शॅम्पू टाकून घेतलेला आहे, ज्याच्यामुळे ना ह्याला खूप छान असा सुगंध येईल.
आता ह्या झेंडूच्या माळा पाण्यामध्ये साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी अशाच ठेवून घ्यायच्या आहेत, कारण हे जे असतात ना ह्याला आपण ब्रश मारू नाही शकत आणि जर आपण असंच लगेच धुवून घेतलं तर त्यातली जास्त अशी धूळ माती निघणार नाही पूर्णपणे. म्हणून मग काय करायचं ना, पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे असंच पाण्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून त्यातले अतिरिक्त माती धूळ सगळी निघून जाईल. आणि मग त्यानंतर हे एका स्वच्छ बादलीमध्ये पिळून काढायचं आहे आणि मग वाहत्या नळाच्या पाणीमध्ये हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्यातलं सगळं सर्फचं जे आहे पावडर किंवा जे शॅम्पूचं जे फेस आहे तो सगळा निघून जात नाही तोपर्यंत हे छान असं पाण्याखाली धुवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय की मी डायरेक्ट हे नळाखाली धरून मस्त असं धुवून घेत आहे. ह्या प्लास्टिकच्या माळा आहे ना ज्या बाजारात मिळतात त्या आपण धुवून घेऊ शकतात, त्यामुळे मग जेव्हा केव्हा वेळ भेटेल किंवा पंधरा ते वीस दिवसांमध्ये एकदा तरी ह्या माळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, नाहीतर आहे ना ह्याला खूप अशी धूळ माती लागून हे काळसर दिसतात. आणि असंही ह्या माळा काही जास्त असं आपल्याला वेळ लागत नाही धुण्यासाठी, सोबतच जास्त अशी मेहनतही नाही लागत, पटकन अशा ह्या धुवून निघाल्या जातात. तर ह्या ठिकाणी मी ह्या माळा ज्या आहेत ना त्या दोन पाण्यांमध्ये धुवून घेतल्या, जेणेकरून ह्यातला सगळा साबण शॅम्पूचं जे चिकट गुळगुळीतपणा असतो तो सगळा निघून जाईल. जर तुम्ही साबण व्यवस्थित असं ह्यातला धुतला नाही ना तर हे लगेच खराब होऊ शकतं, म्हणून हे दोन ते तीन पाण्यामध्ये किंवा नळाखाली वाहत्या पाण्यामध्ये हे छान असं व्यवस्थित धुवून पिळून घ्यायचं आहे. अगदी जोर लावून न पिळता हलक्याच हाताने असं पिळून घ्यायचं. आणि आता आपल्या ह्या माळा छानपैकी अशा सुंदररित्या व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. माळा धुवून झाल्यामुळे बघा किती छान असा त्याचा रंग उजळलेला आहे. अगदी पिवळ्या फुलांचा रंग आणि भगव्या फुलांचा रंग खूप असा उठून दिसत आहे. तर ह्या अशा माळा तुम्ही साधारण पंधरा ते वीस दिवसांनी किंवा शक्य नसेल महिन्यातून एकदा तरी ह्या माळा धुवू शकतात. आणि ह्या माळा धुवून झाल्यावर अगदी तुम्ही बाहेर खिडकीवर किंवा एखाद्या हँगरला सुद्धा टांगून ह्या सुकवून घेऊ शकतात. फक्त अर्धा ते एक तास पुष्कळ आहे ह्या माळा पूर्णपणे सुकण्यासाठी. तर ह्या ठिकाणी मी ह्या माळा माझ्या गॅलरीच्या खिडकीमध्येच सुकायला टाकलेल्या आहेत. तर आता ह्या माळा छान अशा हवेवर सुकून जातील आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ह्या माळा हँगरला लावून फॅन खाली सुद्धा सुकवून घेऊ शकता. तर हा होता आजचा मिनी व्लॉग. असेच मी आपल्या रोजचे तुमच्या आमच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींबद्दलचे छोटे छोटे मिनी व्लॉग्स, टिप्स या व्हिडिओच्याद्वारे शेअर करत राहणार आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स येत राहतील. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.